नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत डाळिंबामध्ये येणाऱ्या बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगांबद्दल. कारण की आता जर बघितलं तर सगळीकडेच पाऊस सुरू झालेला आहे. काही ठिकाणी खूप पाऊस आहे आणि काही ठिकाणी झिमझिम चालू आहे. आता ज्या डाळिंबाच्या बागा आहेत त्यांच्यासाठी झिमझिम येणारा पाऊस म्हणजे धोक्याची घंटा. आता मी धोक्याची घंटा का म्हटलं, कारण की झिमझिम पडणाऱ्या पावसामध्ये जो तेल्या आहे तो तेल्या फार ॲक्टिव्ह होतो. त्याचबरोबर जी पाकळी कूज म्हणतो आपण, जी कोलॅटोट्रायकममुळे येते ती पण खूप ॲक्टिव्ह होती. आता अशा वेळेस जर बघितलं तर आपण काय काय केलं पाहिजे, कशा उपाययोजना केल्या पाहिजे, प्रिकॉशन्स कसे घेतले पाहिजेत, ह्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आत्ता जर बघितलं तर जेव्हा तुम्ही खत व्यवस्थापन करताय त्या खतामध्ये नायट्रोजन द्यायचा नाही. अतिरिक्त नायट्रोजन झाला की तुमचा रोग वाढणार आहे, तुमचा तेल्या वाढणार आहे, तुमची पाकळी कूज वाढणार आहे, पाकळी करपा वाढणार आहे, सर्कोस्पोरा येणार आहे, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे जे रोग आहेत ते रोग येणार आहेत. झॅन्थोमोनास म्हणजे जो तेल्याचा जो म्हणतो आपण पॉझिटिव्ह एजंट आहे तो म्हणजे झॅन्थोमोनास ऑक्झिनिपोडिस आहे, तर तो पण इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. कारण की सतत पडणारा थुईथुई पाऊस जो आहे आणि नंतर अचानक पाऊस बंद होतो, ऊन पडतं, हे वातावरण तेल्यासाठी अतिशय पोषक आहे. त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या उपाययोजना करणं फार इम्पॉर्टंट आहे. अशा वेळेस जर तुमच्या बागा जर समजा हिरव्या स्टेजमध्ये असतील तर त्यावेळेस बागा खूप व्यवस्थित सांभाळल्या पाहिजेत. कारण की जेव्हा आपलं फळ हिरव्या स्टेजमध्ये असतं, सगळ्यांना माहिती आहे, मी काही नवीन काही सांगत नाही आहे, पण फक्त की ह्या मी तुम्हाला फक्त रिकॉल करून देते आहे प्रत्येक शेतकरी बांधवांना की बाबा ह्या स्टेजमध्ये जर असेल तर तुम्हाला वेगळे जे एफर्ट्स घ्यावे लागतात तेल्या येऊ नये म्हणून, कारण की ह्या स्टेजमध्ये तेल्या फार ॲक्टिव्ह होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सारखं झाडांना हात लावणं हा प्रकार काढून टाका, सारखं झाडांना टच करत राहायचं नाही. झाडांमध्ये जेव्हा आपण ऑब्झर्वेशन्स घेतोय तेव्हा फार प्रॉपर ऑब्झर्वेशन्स घ्या की कुठे तुम्हाला सेटिंग अजून होत असेल किंवा सेटिंग झाली असेल किंवा फळ आपलं हिरव्यात असेल किंवा हिरव्यामधून परत ते लालमध्ये गेलं असेल. अशा वेगवेगळ्या स्टेजमध्ये बागा असल्या तरी हे रोग त्या प्रत्येक स्टेजमध्ये येतात. प्रत्येक स्टेजमध्ये आपल्याला खबरदारी घेतली पाहिजे. अशा वेळेस आपल्याला जे वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशकं, जीवाणूनाशकं जी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत त्यांचा वापर करा. जसं मी नेहमी सांगते वारंवार, रेस्टिंग पिरियडमध्ये जास्तीत जास्त काम करा, बायोलॉजिकल्सचा वापर करा. त्यानंतर बायोलॉजिकल्स जेवढे आपण वापरू रेस्टिंग पिरियडमध्ये, ड्रेंचिंगमध्ये तेवढी ताकद झाडाला जास्त येणार आहे आणि झाड आपलं अतिरिक्त रोगांना बळी पडणार नाही आहे, ते आपल्याला कंट्रोल करणं पॉसिबल होईल. कारण की या अशा रिमझिम पावसामध्ये सगळ्याच प्रकारचे रोग फार ॲक्टिव्ह होऊन जातात, त्यावेळेस आपल्याला प्रिकॉशन्स घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि स्प्रे घेत असताना स्टिकरचा वापर 100% करा. जसं मी माझ्या एका मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की जे आपले वाईल्ड क्रॉप्स असतात, मग तुमचं डाळिंब घ्या, द्राक्ष घ्या, संत्रा घ्या, अशा वेळेस काय करायचं की जर समजा खूप जोरात पाऊस पडून गेला तर पाऊस पडून गेल्यानंतर एक स्टिकरचा स्प्रे घ्यायचा, नुसता स्टिकरचा स्प्रे 0.2 ml पर लिटरनी. त्याच्यामुळं काय होतं, जे पाणी आपल्या फळामध्ये, जे पाणी आपल्या फुलांमध्ये साठून राहतंय ते पाणी साठून राहणार नाही, त्या पाण्याचा निचरा होऊन जातो. त्यामुळं फक्त स्टिकर, जे तुम्हाला स्टिकर मार्केटमध्ये चांगलं आहे, एक ॲडज्युव्हंट म्हणून काम करतंय. मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टिकर अवेलेबल आहेत, ज्याचा तुम्हाला रिझल्ट चांगला वाटतो, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे, असे स्टिकर फक्त 0.2 ml पर लिटरनी ट्रॅक्टरमध्ये टाकायचं आणि स्प्रे घ्यायचा. लगेच पाऊस थांबल्या थांबल्या पाणी सगळं ड्रॉपडाऊन होऊन जातं, ड्रेन होतं पाणी, त्याच्यामुळे कूज गळ रोग येत नाही. ही प्रॅक्टिसेस खूप सुंदर आहेत, रिझल्ट खूप चांगले आहेत. मला माहिती आहेत खूप कमी लोकं हे फॉलो करतात, पण जे फॉलो करतात ते पण तुम्हाला सांगतील रिझल्ट खूप चांगले आहेत. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारच्या बुरशीनाशकांचा, जीवाणूनाशकांचा फवारा घेत असताना आत्ता स्टिकरचा वापर करा. पावसाळा आहे, स्टिकरचा वापर केल्यामुळं पेनिट्रेशन पटकन होईल तुमचं. पेनिट्रेशन झाल्यामुळं जरी समजा आत्ता पाऊस म्हणजे स्प्रे झाला आणि 2 मिनिटात पाऊस आला, टेन्शन घ्यायचं काम नाही, ॲब्झॉर्प्शन पटकन होऊन जातं, मॉलिक्यूल पटकन आतमध्ये शोषला जातो, रिझल्ट्स आपल्याला चांगले मिळतात. आता जर बघितलं तर सगळ्यांना माहिती आहे, मी काही वेगळे सांगणार नाही. मार्केटमध्ये केमिकल आहेत, बायोलॉजिकल्स आहेत, बॉटॅनिकल्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक आणि जीवाणूनाशक आहेत, ज्याच्यामध्ये स्ट्रेप्टोमायसिनला बॅन आहे, तर स्ट्रेप्टोमायसिन अवॉइड करा. व्हॅलिडामायसिन कासुकाबी आहे, कॉपर आहे, कॉपर बुरशीला पण कंट्रोल करणार आहे, जीवाणूला पण कंट्रोल करणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, त्या बुरशीनाशकांचा वापर करा आणि आपलं डाळिंबामध्ये येणारा जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य जे काही रोग आहेत त्यांना वेळेत कंट्रोल करा, म्हणजे ते पुढं जाऊन रुद्ररूप धारण करणार नाहीत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.